जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व वीज ग्राहकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. राज्यातील सर्वच वीज ग्राहकांना अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतो. कधी मीटर रीडिंग जास्त येते, याशिवाय वारंवार वीज पुरवठा खंडित होतो, तर कधी डिम लाईट असते. अशा एक ना अनेक तक्रारी ग्राहकांच्या असतात. या तक्रारी सोडवण्यासाठी Mahavitaranने आता एक नवीन सुविधा सुरू केली आहे, ज्याचा की लाभ प्रत्येक वीज ग्राहकांना होणार आहे. Mahavitaranने राज्यातील जवळपास 3 कोटी वीज ग्राहकांसाठी ऑनलाईनद्वारे कुठेही न जाता घरबसल्या एका क्लिकवर सर्व सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. AIचा वापर करून संवादपर माहितीसाठी ऊर्जा चॅटबॉट Mahavitaranकडून आणण्यात आला आहे. 24 तास Mahavitaranच्या संकेतस्थळावर व मोबाईल ॲपवर हे चॅटबॉट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामुळे आता ग्राहकांना गो ग्रीन नोंदणी, वीज बिल भरणा, नवीन वीज कनेक्शन, वीज पुरवठा खंडित, महिन्याचे वीज बिल जास्त आल्यास इत्यादी तक्रारी आता घरबसल्या करता येणार आहे. या नवीन चॅटबॉटद्वारे ग्राहकांना इंग्रजी व मराठी भाषेत Mahavitaranच्या विविध सेवांबाबत प्रश्न विचारता येत आहेत. आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून अलीकडेच 16 मे 2024 रोजी एक ट्विट करून Mahavitaranने याबद्दलची माहिती दिली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.